उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या ततात चांगलीच जुंपली आहे अजितराव हवा बहुत तेज हे टोपी उर्जायगी असा इशारा संजय राऊत यांनी पुण्यामध्ये दिला होता आणि त्यावर अजित पवारांनी सोम्या गोम्याच्या प्रश्नावर बोलत नाही असं म्हणत पलटवार केला होता आता अजित पवारांचं सोम्या गोम्या दिल्लीत आहेत ता अशी बोचे टीका करत राऊतांनीही प्रत्युत्तर कर दिलं

अमृत ये एक इसमें मौजूद फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियाँ शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ो के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थोप्ल सोमे वोमे को दोन हजार चौबीस लारमवार आक्रमण होता महाराष्ट्राचे उद्योग पळवले जात असताना महाराष्ट्राचे रोजगार पळवला जात असताना महाराष्ट्राचा पदोपदी अपमान करत असताना सध्याच्या सरकारमधले हौशे नवशे गौशे हे तोंडाला कुलूप लावून गप्पा आहेत त्यांना आमच्यावर किंवा को इतर कोणावर बोलण्याचा अधिकारच नाही